बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील खातिवली येथील टाटा हाऊसिंग येथे शिवजन्मोत्सव महिला समितीकडून शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शिवजन्मोत्सवानिमित्त लेझीम नृत्य, छत्रपतींची रॅली, विविध कार्यक्रमांचे आयोजन. या सोहळ्याचे आयोजक शिवजन्मोत्सव महिला समितीच्या प्रमुख ज्योती गोतरणे व कविता दयानंद सकट यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो महिलांनी हा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. या सोहळ्यात मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, खातिवली सरपंच मनोहर भोईर, वासिंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारावे अशा अनेक दिग्गज यजमानांनी प्रमुख उपस्थिती दर्शवून छत्रपती शिवरायांचे दर्शन घेतले व छत्रपतींच्या रॅलीमध्ये आपला सहभाग दर्शविला.